काही नाती ही रिकाम्या लखोट्यासारखी असतात, ज्यात आत काहीच नसतं तरी पण आपण त्यांना जपून ठेवतो. या तीन व्यक्ती या तीन गोष्टींपासून कायम वंचित असतात. एक, रागावलेला योग्य निर्णयापासून. दोन, खोटं बोलणारा सन्मानापासून. आणि तीन, घाई करणारा यशापासून. जर तुम्हाला एखाद्याच्या व्यक्तिमत्वाचा अंदाज घ्यायचा असेल तर ती व्यक्ती कुठल्या गोष्टीवर हसते ते बघावं लागेल. आयुष्यातील काही इच्छा या पावसांच्या थेंबासारख्या असतात, ज्यांना पकडायला गेलं तर हात भिजतात, पण हाताचे तळवे मात्र रिकामे राहतात. प्रत्येकावर विश्वास ठेवणं धोकादायक आहे, परंतु कोणावरच विश्वास न ठेवणं हे त्याहूनही अधिक धोकादायक आहे. माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं आणि हृदय रक्ताचं बनलेलं असूनही ते दुखावल्यावर डोळ्यातून मात्र पाणी येतं. जी व्यक्ती प्रत्येकाला आनंदी ठेवत असते ती व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात अनेक तडजोडी करत असते. छोट्या विचारांमधून शंका जन्म घेते आणि मोठे विचार समाधान देऊन जातात. आपल्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाही असं वाटत असेल तर चेहऱ्यावर एक छानसं स्माईल द्या. हे छोटंसं हास्य कोणत्याही वस्तूपेक्षा मौल्यवान आहे. योग्य वेळी चुकीच्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवलं तर अयोग्य वेळ आयुष्यात येणारच नाही. सत्य हे आहे जे दिसत आहे. शरीर, नाती, पैसा, मालमत्ता, नाव ना आपण सोबत घेऊन आलो ना सोबत घेऊन जाणार आहोत. पण संस्कार, विचार, कर्म जे दिसत नाहीत ते आपल्यासोबत येणार आणि आपल्यासोबत जाणार. जे आपल्यासोबत जाणार नाही त्यासाठी एवढी मेहनत घेतली जाते, तर मग आपल्यासोबत ज्या गोष्टी जाणार आहेत त्यांच्यासाठी थोडी काळजी घेतली पाहिजे. मूर्खांसोबत वाद घालू नका, नाहीतर जे जाहीर होईल की मूर्ख एक नाही दोन आहेत. प्रामाणिकपणे कमावणाऱ्यांची हौस जरी पूर्ण होत नसेल तरी त्यांची झोप मात्र पूर्ण होत असते. काचेवर पारा चढवला की आरसा तयार होतो आणि लोकांना आरसा दाखवला की त्यांचा पारा चढतो. जी माणसं आयुष्यातील छोट्या गोष्टींची कदर करत नाहीत त्यांना मोठ्या गोष्टींची देखील हिंमत नसते. आयुष्य हे मांजर आणि उंदीर यांच्या शर्यतीसारखं असतं. बऱ्याचदा उंदीर जिंकतो कारण मांजर अन्नासाठी धावत असते, तर उंदीर स्वतःच्या आयुष्यासाठी.